विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर शिंदे गटाकडून फटाके फोडून जल्लोष. पक्षातील लोकांवर कारवाई करणाऱ्यांना मोठी चपराक, आमदार संजय गायकवाड. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज शिवसेनेच्या शिंदे गटाचे सोळाही आमदार पात्र ठरवले आहेत. दरम्यान शिंदे गटाचा व्हीप देखील वैध ठरवला आहे. उद्धव ठाकरे गटाचे प्रतोद आणि व्हीप बेकायदेशीर ठरवल्याने उद्धव ठाकरे गटाला हा मोठा धक्का दिला आहे. दहा जानेवारीच्या सायंकाळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकालाचे वाचन करत असतानाच या निर्णयाचे बुलढाण्यात शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड व त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून स्वागत करत जल्लोष साजरा केला आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या विरोधात कट रचणारे आज उघडे पडले असल्याचे म्हणत उबाठा सेनेचे चौदा आमदारही शंभर टक्के घरी बसतील असा दावा आमदार संजय गायकवाड यांनी बीसीसीएनशी बोलताना केला होता. मात्र निकालाचे पूर्ण वाचन झाल्यानंतर हा त्यांचा दावा फोल ठरला. राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाचे चौदाही आमदार पात्र ठरवले.
आजचा हा आमदार अपात्रतेचा विषय लोकशाहीतला सर्वात मोठा विषय आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जी उठावाने जी क्रांती केली होती, जे पक्ष असं समजत होते की एखाद्या पक्षाच्या एखाद्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी जर पक्षामध्ये काही बंड करायचा प्रयत्न केला तर त्याचं आयुष्य आपण खतम करू शकतो, त्याला त्याचा आपण जीव आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून त्याचा जीव घेऊ शकतो, त्याचा राजकीय कार्यकाळ समाप्त करू शकतो. ही त्या सगळ्या उठाव करणं म्हणजे अशा प्रकारची कारवाई करणाऱ्या पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना ही फार मोठी चपराक या ठिकाणची आहे की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून ज्या माणसांनी आपलं परिवार सोडून हा एक एक मोठं काम राज्यामध्ये उभं केलं, राज्याचे मुख्यमंत्री ते झाले आणि त्यांना पक्षातून काढणं, त्यांना जीवानिशी मारणं हे जे काही घाणेरडं षडयंत्र ज्या उबाठाच्या लोकांनी मागच्या काळात केले होते, आज या ठिकाणी नियमाने त्यांना प्रचंड मोठी चपराक बसलेली आहे. अतिशय खालच्या पातळीवरचे आरोप त्यांनी आमच्या सगळ्या आमदारांवर केले, शिंदे साहेबांवर केले, अतिशय आपण बोलू शकत नाही असे आरोप त्यांनी या ठिकाणी केले. पण आज सगळ्या आरोपांना कायदेशीर उत्तर या ठिकाणी मिळालं आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठा विजय आमचा झालेला आहे. याचा सकारात्मक परिणाम राज्यातल्या राजकारणावर होईल. पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे पक्षातल्या लोकांना संपवण्याचा घाट कोणी घालणार नाही अशी मोठी चपराक या निर्णयाने मिळालेली आहे. आता पक्षामध्ये आमचे तर काही अपात्र झाले नाही, पण त्याच्यात चौदा लोकांचं काय होईल आता हे सांगण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचा प्रतोद बेकायदेशीर आहे, त्यांचा व्हीप बाईक बेकायदेशीर आहे, त्यांच्या आमदारांनी केलेला गट बेकायदेशीर आहे. म्हणून आता त्यांच्या चौदा आमदारांना शंभर टक्के घरी बसावं लागणार आहे, हे मात्र शंभर टक्के खरं आहे.